आणि बघा सिंधुदुर्गातले भन्नाट रस्ते, माडाचं बन, मस्तपैकी अशा बोटी आणि अशी ही आपली कर्ली नदीची खाडी. sawantwadiच्या किल्ल्याला बाय बाय करूया. <laughs> नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि welcome back to my vlog. आणि आज आपण निघालो ते आपल्या konkan दौऱ्यावरती. खूप मोठा दौरा आहे कारण आपण बरंच काही काय एक्सप्लोअर करणार आहोत. म्हणजे आता चाललो आहे ते पहिल्यांदा sawantwadiला, नंतर sawantwadiवरून kudal, कुडाळवरून देवबाग, देवबागवरून मालवण, मालवणवरून मे बी गेलो तर मिठबावला पण जाऊ. आणि त्यानंतर मग आपण जाणार ते गणपतीपुळे, मालगुंड, त्यानंतर मग कर्जत आणि कर्जतवरून मग परत बॅक टू मुंबई. बरंच काय काय बघायला मिळणार आहे तुम्हाला. पण आता तरी आपण प्रवासाला सुरुवात करतोय. आता मी कुठेतरी म्हापेजवळ आहे कारण माझा कझिन येतोय. सो एकदा कझिन आला की आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करू. तुम्हाला तर माहिती आहे आजकाल रात्रीचा प्रवास मी प्रिफर करतो. आता वाजल्यात संध्याकाळचे सहा, ओके. आणि त्याच्यामुळे आज रात्रीचा प्रवास करून आम्ही दोघं पण आहोत, ओके. सो ड्रायव्हिंग करत करत एक सकाळी पाच सहा वाजेपर्यंत आम्ही पोहोचून जाऊ sawantwadiला, सासूरवाडीला. तो बाकीचे अपडेट तुम्हाला देतच राहील. तर चला निघूया आता पुढच्या प्रवासाला. सो बघा आता कुठेतरी आहे बघा हे कॉन्सर्टो, कॉन्सर्टो म्हणून आहे पेमेंट सिस्टीम मार्केटेक्स, तर त्याच्या तिथे उभा आहे मी, ओके. आणि कझिन आता मागून येतोय. आणि बघा ना मस्तपैकी छान अशी संध्याकाळची वेळ आहे आणि सूर्यास्ताला गेला आहे, जसं असं केशरी आभाळ झालेलं आहे आणि बघू शकता. आणि आपलं डेस्टिनेशन आहे टेन आवर्स नाईन मिनिट्सवरती. ऑलरेडी मी एक तास ड्राईव्ह करून आलेलो आहे आणि त्यानंतर आता इथे येऊन वाट बघतोय कझिनची. म्हणजे कसं गप्पा मारत मारत त्याला पण गावाला जायचं होतं, मला पण पुढे sawantwadiला जायचं होतं. तर दोघं मिळत मिळत आम्ही आपला पुढचा प्रवास चालू ठेवू. तर आता बघूया कधीपर्यंत येतोय तो. आणि तुम्ही बघू शकता आपला खडतर प्रवास चालू आहे आता मुंबई गोवा हायवेवरून. मस्तपैकी ट्रक, धूळ आणि धाण. आपण आलो ते नागोठण्याजवळ. सो काम चालू आहे, दिसतंय आजूबाजूला, म्हणजे भरपूर खडी वगैरे पडलेली आहे, पण अजून सुद्धा काम चालूच आहे. बघूया किती वर्ष चालतं ते. आपल्याला आता मला तर आता सवय झाली आहे या रस्त्यावरून प्रवास करायची. आपल्या काही जास्त आता अपेक्षाच राहिल्या नाही आहेत, जेव्हा होईल तेव्हा होईल. ओके बघूया. आता आम्हाला थोडी थोडी भूक पण लागली आहे, तर सी एन जी पण भरायचं आहे. पण मेन म्हणजे काय, माणगाव कंप्लीट करून पुढे निघून जायचं आहे, कारण आता एवढा नॅरो रस्ता आहे तर आम्हाला तर पूर्ण गाडी खालीच उतरावी लागली. बघूया, प्रवास चालू आहे.
हा बोल ना.
आणि आता आलो ते नागोठण्याच्या सी एन जी पंपला. लाईनमध्ये बघा उभे आहोत. सो जास्त लाईन नसते इकडे आणि दोन दोन आहेत, त्याच्यामुळे पटापट होऊन जातं. ते सी एन जी भरू म्हणजे काय आपल्याला चिपळूणपर्यंत टेन्शन नाही, चिपळूणपर्यंत गाडी आरामात जाते सी एन जीवरती. मग इथून चिपळूणला तर आपल्याला मिळून जाईल, नंतर पुढे लांजा, राजापूर, संगमेश्वर. आज रविवार आहे त्याच्यामुळे मे बी थोडं संपण्या संपलं असण्याची शक्यता आहे, तर त्याची तुम्ही पण काळजी घेऊ शकता. रविवारचं कधी कधी सी एन जी संपतं. आमच्याकडे आहे अजून सी एन जी थोडंसं, पण तरीसुद्धा भरून घेतो आहे. आणि आता मस्तपैकी घेतला तो एक वडापाव आणि कांदा भजी ब्रेक. मस्तपैकी कांदा भजी गरमागरम आहे आणि वडापाव पण आत्ताच काढला दादांनी, तर जरा खाऊन घेऊया, म्हणजे जरा आपल्याला डिनर आरामात करता येईल. सो बघा आणि आपला प्रवास चालू होतो कशेडी टनेलमधून. जर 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 पण आलेलो आहे कशेडी टनेलमधून.
पलीकडे. आणि आता वेळ झाली ते जरा जेवणाची. सो या. आणि आता वेळ झाली ती डिनरची आणि डिनरला आपण आलो होते आपल्या हॉटेल स्वयंसिद्धमध्ये. खेडच्या आधीच आहे. कशेडी टनेल जेव्हा तुम्ही सोडाल मुंबईवरून येताना तर खेडच्या अलीकडेच उजव्या हाताला आहे. सो मोस्टली आजकाल जनरल मी इथेच येतो जेवायला. सो वॉशरूम पण आहेत चांगले, नीट अँड क्लीन, आणि जेवण तर भारीच आहे. चला या. बघा आम्ही मागवलेलं मस्तपैकी मटन मसाला आणि मटन मसाला आला आणि मस्तपैकी गरमागरम रोटी, वडापाव अजून पण पोटामध्येच आहे. <laughs> आणि आता याच्याबरोबर आहे, आता खाऊया मस्तपैकी आणि पुढच्या प्रवासाला लागूया. आणि सरप्रायझिंगली ना गावी ना चांगलीच थंडी आहे, वाटत नाही मुंबईमध्ये पण इकडे आहे. आणि sawantwadiवरून शुभ सकाळ. <laughs> सो रात्रभर प्रवास करून ना एक साडेचार पाच वाजता मी पोचलेलो मस्तपैकी आपल्या sawantwadiच्या या किल्ल्यावरती. <laughs> आणि sawantwadiवरून तुम्ही आपली बाग बघू शकता, मस्त हिरवीगार आहे, छान वाटतंय. आणि बघा डॉगी बघा तिकडे कसे बसलेले आहेत, तिकडे एक डॉगी, तिकडे एक डॉगी. आणि आपला हा sawantwadi वेंगुर्ला रस्ता. आणि आता पटापट जरा निघायचं आहे, एक जरा ठिकाणी व्हिजिट करायचं आपल्याला सव्वा दहापर्यंत. त्याच्यामुळे झोप जरा कंप्लीट झाली नाही आहे, पण ठीक आहे. काय म्हणता, जरा गाडी धुतली पाहिजे, ओके, कारण प्रवासात तुम्हाला माहिती आहे मुंबई गोवा हायवे आहे, चांगलीच अवस्था होते गाडीची. त्याच्यामुळे जरा गाडी आता धुवूया आपण फटाफट, जरा नाश्ता वगैरे करूया आणि निघूया. एक तासभरच आहे खरं तर, इच्छा तर आहे थांबावं मस्तपैकी आणि असं मस्तपैकी एन्जॉय करावं sawantwadi, पण आज तरी जरा मुश्किल आहे, कारण आज आपल्याला देवबागला पोचायचं आहे आफ्टरनूनपर्यंत, त्याच्यामुळे निघावं लागेल. पण येस, मस्त वाटतं आहे, शांत, काय म्हणता. आणि ही झाडं बघितली ना की मला आठवण येते आपल्या मिठबावच्या झाडांची, तर जाऊ तिथे पण जाऊ जर वेळ मिळाला तर, <laughs> नाही तर थोडं मुश्किल वाटतं या ट्रिपमध्ये. Let's see. So आता वेळ झाली आहे आपल्या नवीन डेस्टिनेशनला निघायची, देवबाग वाया kudal. इकडे बाबा आहेत. नमस्कार बाबा, शुभ सकाळ. आणि गाडी बघा कशी मस्त चकचकीत धुतलेली आहे मी आणि बाबाने मिळून. आणि ते आपली झाडं चिकूची, हा बाग बाग बाग. आणि मी आता ॲक्च्युली बघायला चाललो ते ते फुल झाडं हे बघा, छान गुलाब गुलाब आणि इथे प्राजक्ता, इकडे सोनचाफा. सो भरपूर मेहनत आहे बाग सांभाळायची म्हणजे. तर या आता निघूया आपण. आता आपल्याला जायचं ते आता कुडाळला, तर सगळं सामान वगैरे टाकलेलं आहे गाडीमध्ये आणि sawantwadiच्या किल्ल्याला बाय बाय करूया. <laughs> हा बघा किल्ला, बाबाने बनवलेला किल्ला आहे तो. बघा वरचा बुरुज बघा फक्त. आणि बघा सिंधुदुर्गातले भन्नाट रस्ते, ओके, असे ऑसम रस्ते आहेत ना. बघा इथून मी sawantwadiवर निघालो आणि हार्डली अर्ध्या तासामध्ये पण मी कुडाळला पोहोचून जाईन. म्हणजे आपण जिथे चाललो आहे ना ज्या साईटवरती, तर ती गोव्यापासून हार्डली अर्ध्या तासावरतीच आहे. आणि भारी वाटतं असं रस्त्यांवरती गाडी ड्राईव्ह करायला, मस्तपैकी गाणी ऐकत ऐकत आपला प्रवास चालू आहे आणि लवकरच पोहोचू आपण आपल्या साईटवरती. आणि बघा आलो ते आपण आता श्री सद्गुरू राऊळ महाराज संस्थान क्षेत्र पिंगुळी, छान असं दत्त मंदिर आहे. तर श्री इथूनच पाया पडावं लागेल आपल्याला मंदिराला. आणि थांबू आपण नंतर कधीतरी, प्रेरणा बरोबर असेल तर त्यावेळी आपण नक्की येऊ. काय म्हणता? जोड्याने आलेलं कधी पण छान. असा काहीसा परिसर आहे बघा. आणि आता एक तीन किलोमीटरमध्ये आपण पोहोचून जाऊ. नमस्कार. कोकणामध्ये घर हवं असं सगळ्यांना वाटतं आणि ते सुद्धा समुद्राच्या जवळ आणि मार्केटच्या जवळ पण, मुंबई गोवा हायवेच्या जवळ पण आणि रेल्वे स्टेशनच्या जवळ पण. तर आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे अशीच एक प्लॉट स्कीम जी ना kudal रेल्वे स्टेशन पासून ना फक्त तीन किलोमीटरवरती आहे, गोव्यापासून तीस मिनिटावरती आहे, kudal मार्केटपासून तीन किलोमीटर, निवती बीच तीस मिनिटं, मालवण बीच तीस मिनिटं आणि तुम्ही kudalसारख्या शहराच्या जवळच आहात, म्हणजे तीन किलोमीटरवरती. म्हणजे तुम्ही शहरामध्ये राहून सुद्धा शहराच्या बाहेर म्हणजे कोकणाच्या नैसर्गिक सौंदर्यात राहण्याचा आनंद घेऊ शकता. तर आपली जी स्कीम आहे ना तर ही अकरा एकरमध्ये आहे. याच्यामध्ये तुम्हाला अडीच गुंठ्यापासून ना प्लॉट मिळत आहेत. पर गुंठा सात लाख रुपये प्राइस आहे. आणि त्याच्याशिवाय इकडे घर बांधणीचा जो रेट आहे ना तो two thousand to two thousand five हंड्रेडच्या मध्ये आहे. आणि जर तुम्ही घर बांधायला घेतलात एक one B H K built up area सातशे स्क्वेअर फीट किंवा थाउजंड स्क्वेअर फीटचं टू बी एच के तरी तुमचं ना एक पस्तीस ते चाळीस लाखामध्ये प्लॉट सकट छानपैकी घर बांधून होईल. आता आपला जो हा प्लॉट आहे ना, जसं मी तुम्हाला म्हटलं की गोव्यापासून पण जवळ आहे, सगळ्या बीचेसपासून पण जवळ आहे, त्याच्याशिवाय kudal market, kudal railway station याच्यापासून पण जवळ आहे. आणि बघा डेव्हलपरने ना इथे खूप छान अमेनिटीज दिलेल्या आहेत, तर ते सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. तुम्हाला अशी वेल डेव्हलप साईट ना सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये फार कमीच मिळेल. आता या साईटचं वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही बघू शकता माझ्या मागे आहे ना भरपूर असा ओपन स्पेस आहे, तर तिथे छान गार्डन क्रिएट केलेलं आहे, तिकडे एक वॉकिंग ट्रॅक आहे. त्याच्याशिवाय बघा जेव्हा आपण घर बांधतो तेव्हा आपल्या मूलभूत गरजा काय असतात, पाणी आणि इलेक्ट्रिसिटी. तर इथे पाण्यासाठी ना साईटवरती दोन विहिरी आहेत, त्यामुळे अँपल अमाऊंट ऑफ पाणी अवेलेबल आहे. त्याच्याशिवाय आपण एक वॉटर टँक पण बांधलेला आहे आणि प्रत्येक प्लॉटला अंडरग्राऊंड पाण्याची सोय केलेली आहे. त्याच्याशिवाय इकडे एक इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर पण आहे आणि प्रत्येक प्लॉट जवळ ना इलेक्ट्रिक कनेक्शन ऑलरेडी आलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला पाणी, इलेक्ट्रिसिटी याच्या मूलभूत गरजा तर कंप्लीट होऊनच जातील. आणि त्याच्याशिवाय ओपन स्पेस पण मिळून जात आहे. शहराच्या एवढ्या जवळ आहेत, इथून पिंगुळी मार्केट म्हणाल ना तर ते फक्त दीड किलोमीटरवरती आहे. तुमच्या जीवनासाठी ज्या जीवनावश्यक वस्तू आहेत तर ते आता तुम्ही पिंगुळी मार्केटला पण जाऊन शॉपिंग करू शकता. त्याच्याशिवाय तुम्ही kudal मार्केट ते पण तीन किलोमीटरवरती आहे, तर तिकडे जाऊन पण शॉपिंग करू शकता. कोकणामध्ये जर तुम्हाला घर बांधायचं असेल तर एकदम आयडियल साईट आहे. ट्रेन म्हणा, रोड म्हणा, फ्लाईट म्हणा, सगळ्या दृष्टीने एक्सेस आहे. आणि त्याच्याशिवाय कोकणातली जी सगळी पर्यटन स्थळं आहेत, मालवण म्हणा, निवती म्हणा, भोगवे म्हणा, वेंगुर्ला म्हणा, सगळे बीचेस आहेत तर ते पण एक्सेसिबल आहेत. इथून गोवा बॉर्डर पण हार्डली अर्ध्या तासावरती आहे आणि मोपा एअरपोर्ट फोर्टी फाय मिनिट्सवरती. सो अशी आपली ही साईट आहे. याच्यामध्ये two and half thousand square feet पासून प्लॉट्स अवेलेबल आहेत, अडीच गुंठे, तर सात लाख रुपये गुंठा प्राइस लक्षात ठेवा आणि फाय पर्सेंट डिस्काउंट पण. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सिनियर सिटीजनसाठी जर तुम्ही मोपा एअरपोर्टने येत आहे तर ते पण एक चाळीस पंचेचाळीस मिनिटाच्या अंतरावरती आहे. म्हणजे तुम्ही एअरपोर्टने पण तासाभराच्या आतमध्ये तुमच्या घरी पोहोचू शकता. नाहीतर तुम्ही ट्रेनने या, नाहीतर तुम्ही कारने या. सो वेल ॲक्सेस आहे. आणि अशी ही जी आपली साईट आहे ना, ही kudalपासून एवढ्या जवळ असल्यामुळे ना अर्धी साईट ऑलरेडी सोल्ड ऑफ आहे. त्याच्यामुळे अजून अर्धे प्लॉट्स आपल्याकडे अवेलेबल आहेत, म्हणजे त्वरित सेल होत आहेत. तर तुम्हाला आज डेव्हलपरनं अशी एक स्कीम घेऊन आले आहेत की एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत जर तुम्ही ॲग्रीमेंट करताय तर तुम्हाला जी आपली प्राईज आहे, म्हणजे एक गुंठा आपण सात लाखात देतोय, म्हणजे जर अडीच गुंठे आहे तर त्याची एक अप्रॉक्सिमेटली कॉस्ट सतरा ते अठरा लाख आहे. तर त्याच्यावरती तुम्हाला पाच पर्सेंट डिस्काउंट मिळणार आहे, पाच पर्सेंट, पण फक्त एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत. सो जर तुम्ही इंटरेस्टेड असाल कोकणामध्ये जर तुम्हाला स्वतःचं घर बांधायचं असेल तर स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्यावरती कॉल करा आणि साईटला लवकरच व्हिजिट करा आणि आपल्या कोकणातलं स्वप्नातलं घर बुक करा. कारण आपल्याकडे दोन विहिरी आहेत. आणि आता आपण आलो ते बघा मालवणमध्ये. आता आपण मालवणवरून मग तारकर्ली, तारकर्लीवरून देवबाग असा आपला प्रवास आता चालू होणार आहे. छोट्या छोट्या गल्लीमधला प्रवास आहे आता. आता मध्येच मागे ट्रॅफिक जाम झालेला, तर तिथून बाबा मला एक शॉर्टकट माहिती होता, त्या शॉर्टकटने गाडी टाकली आणि पटकन आता पुढे आलेलो आहे. आणि आता तारकर्लीकडचा प्रवास चालू झालेला आहे. सो let see मग देवबाग. आणि आज आपण चाललो आहे ते रिव्हर कोस्ट म्हणून एक लक्झरी प्रॉपर्टी आहे देवबागमधली, म्हणजे लक्झरियस्ट म्हणावे लागेल असं. आणि आज आपला स्टे तिकडे आहे. असं आपलं छोटे छोटे रस्ते पूर्वी आता नवीन वाटायचे, पण आता पाठ झाले आहेत बऱ्यापैकी मालवण ते देवबागमधले, कारण बऱ्याच ओळखी पण झाल्या आहेत आता सध्या, बिझनेस रिलेटेड पण पर्सनल ओळखी पण बऱ्याच आहेत. सो या देवबागला पोचूया. सो तुम्ही बघू शकता अशा प्रकारे छानपैकी ट्रॉलीमध्ये भरून आपलं सामान आता आपल्या रूमवरती चाललं आहे आणि ॲम्पल अमाऊंट ऑफ पार्किंग इथे अवेलेबल आहे. सो तिकडे पण गाड्या लागल्या आहेत, इकडे पण गाड्या लागल्या आहेत. सो अशा प्रकारे चाललो आहोत आपण आता. सो समोरच रिसेप्शन आहे आणि फायनली आपण पोचलो ते देवबागला. आणि समोर दिसतात ती बघा मस्तपैकी माडाची झाडं, माडाचं बन, मस्तपैकी अशा बोटी आणि अशी ही आपली कर्ली नदीची खाडी. ओके, आणि या खाडीच्या बाजूलाच आपला आजचा स्टे आहे. रिव्हर कोस्ट लक्झरी रिसॉर्ट आहे आणि समोरच तुम्ही बघू शकता मस्तपैकी असा व्ह्यू आहे. आणि आणि this is my washroom. Okay, बघा वुडन कॉटेजेस आहेत आणि मस्तपैकी सगळे रिलॅक्स करतात. हा दिस is my bed, हा आरसा आणि हा मी. <laughs> आणि असा विंडोमधून बघा ना, असा मस्त व्ह्यू आहे. सकाळी जेव्हा उठू तेव्हा इथून समोर बघितलं तरी मस्तपैकी असा व्ह्यू. आणि तिकडे बघा लांबवर वॉटर स्पोर्ट्स चालू आहेत. आणि त्याच्याशिवाय इथे छान अशी बाल्कनी आहे आणि बाल्कनीमध्ये बघा अशी छान सिटिंग अरेंजमेंट आहे. तर मला असं वाटतं संध्याकाळ आपण इकडे स्पेंड करणार आहोत. आणि त्याच्याशिवाय बघा असं काहीसं व्ह्यू आहे.
सो इथे मस्तपैकी फॅमिली आली आहे and they are spending their me time. Okay, आणि भरपूर मोठी सिटिंग अरेंजमेंट आहे, मस्त झोपाळे आहेत आणि संध्याकाळी इकडेच बोट लागणार आहे, त्यानंतर मग बोटिंगला सुरुवात करणार आहोत. तर आता मी जरा जेवण ऑर्डर करतो कारण चांगलीच भूक लागली आहे मला. So this is best of Konkan किंवा बेस्ट ऑफ मालवण तारकर्ली देवबाग तुम्ही म्हणू शकता. One of the luxury resort in Devbag. Okay, जर तुम्ही इथे येत आहे तर तुम्हाला अशा प्रकारचे रूम्स पण मिळणार आहे, अशा प्रकारचा व्ह्यू पण मिळणार आहे आणि खूप चांगली सर्व्हिस पण मिळणार आहे. Okay, so that's really awesome. आणि त्याच्याशिवाय खूप चांगला फूड पण, पण ते सगळं तुम्हाला एका नवीन ब्लॉगमध्ये दाखवतो. आता तरी मी या ब्लॉगमध्ये इथेच थांबतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नेक्स्ट व्हिडिओ नक्की बघा, कारण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण ही जी रिव्हर कोस्ट प्रॉपर्टी आहे तर ती पूर्ण एक्सप्लोर करणार आहोत. मस्तपैकी बोट राईडला जाणार आहोत स्पेशली सनसेटच्या वेळी आणि छान छान जेवण पण एक्सप्लोर करणार आहोत. तर मजा येणार आहे. तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.